श्री स्वामी समर्थ. अध्याय सातवा. श्री गणेशाय नमः. नामधारक म्हणे सिद्धासी, गोकर्ण महिमा आम्हासी, निरोपिजे स्वामी कृपेसी, पूर्वी कवना साक्ष झाली. समस्त तीर्थे सांडुनी श्रीपाद गेले किंकारणी, पूर्वी आधार केला कवनी, पुराण कथा सांगा मज. ज्यावरी असेल गुरुची प्रीती, तीर्थ महिमा ऐकणे चित्ती, वाचा होतसे ज्ञान ज्योती, कृपा सिंधू गुरुराया. सिद्ध म्हणे नामधारकासी, गोकर्ण महिमा मज पुससी, सांगेन तुझ विस्तारेसी, एकचित्ते परियेसा. पूर्वयोगी इक्ष्वाकुवशी, मित्रसह राजा परियेसी, प्रतापवंत क्षत्रिय राशी, सर्व सर्वधर्मरत देखा. राजा सकळ शास्त्रज्ञ विवेक असे, श्रुती निपुण बलाढ्य शूर महाभीम विद्योद्योगी दयानिधी असता राजा एके दिवशी विनोदी निघाला परदिसी प्रवेशला महावनासी वसती शार्दूल सिंह तेथे. निर्मनुष्य अरण्यात राजा पारधी खेळत भेटला तेथे अद्भुत दैत्य ज्वाळाकार भयानक. राजा देखुनी तयासी वर्षता शर झाला कोपेसी, मूर्छना घेऊनी धरणीसी पडला दैत्य तयावेळी. होता तयाचा बंधू जवळी आक्रद आक्रद तसे प्रबळी, पाषाण हानी कपाळी बंधू शोके करोनिया. प्राण त्याजिता निशाचर बंधोसी म्हणते सैर, जरी तू होसी माझा सहोदर सूड घेही माझा तू. ऐसे बोलुनी बंधुसी दैत्य पावला पंचत्वासी, अनेक मायापाशी नरुरूप धरिले तयावेळी. रूप धरुनी मानवाचे सौम्य वाणी बोले वाचे, सेवकत्व करी राजयाचे अति नम्रत्वे बोलोनिया. सेवा करी नाना परी सेवकाचे सारखे मन धरी, कितीक दिवसावरी वनातरी राजा होता देखा. समस्त मृग जिंकुनी दुष्ट जीवा ते वधुनी, राजा आला परतुनी आपुल्या नगरा परियेसा. ऐसे असता एके दिवशी पितृ श्राद्ध आले परियेसी, आमंत्रण सांगे ऋषीशी वशिष्ठिका परियेसा. ते दिवशी राजा नेमे स्वयंपाक करी वितसे सविवेक कापट्य होता तो सेवक तया स्थानी ठेविला. राजा म्हणे तयासी पाकस्थानी तू वससी, जे जे मागेल भवानवसी सर्व आणुनी त्याद्वारे. अंग कारुणी तो सेवक नरमास आणुनी देख कापट्य भावे करवी पाक केली शाक तयावेळी. ठाय घालिता ऋषीश्वराशी पहिलेच वाढिले नरमासासी, पाहता कोपाला वशिष्ठासी दिदला शाप तये वेळी. वशिष्ठ म्हणे रायासी नरमास वाढिले आम्हासी, त्वरित ब्रह्मराक्षस होसी म्हणून शाप दिदला. शाप देता तया काळी राजा कोपला तत्काळी, अपराध नसता प्रबळी वाया मजका शापिले. नेने मास पाक कोणी केला माझा निरोप नाही झाला, वृथा मुते शाप दिदला आपण शापिन म्हणतसे. उदक घेऊनी अंजुळी शापावया सिद्ध झाला तये काळी. तव राजपत्नी येऊनी जवळी वर्जे आपुले पती ते. पतीसे म्हणे ते नारी गुरुसी शापिता दोष भारी, वंदुनी तयाचे चरण धरी तेने भवसागर तरशील. बंदे ती सतीचे वचन मनिता मानिता झाला राजा आपण आजुळींचे उदक जाण टाकी आपुले चरणावरी. शाप देता कल्मष पाणी पडले राजाचे चरणी. कल्मषपाद नाम म्हणोनी ब्रह्मराक्षस झाला तो राव. राजपत्नी येऊनी परियेसी लागली वशिष्ठ चरणासी. उद्धरी स्वामी बाळकासी एवढा कोप काय काज. करुणावचन ऐकोनी शांत झाला वशिष्ठ मुनी. वर्षे बारा क्रमोनी पुनरपि झा राजा होशील. शाप देऊनी वशिष्ठ ऋषी गेला आपुले स्थानासी. ब्रह्मराक्षस राजा परियेसी होऊनी गेला वनांतरा. निर्मनुष्यारण्यात राजा राहिला प्रख्यात. भक्षितसे अनेक जत पशु मनुष्य आदी करुनी. ऐसे क्रमिता तये वनी मार्गस्थ पते दोन्ही ब्राह्मण जाता मार्ग कृमनी देखिला राक्षस भयासुर. येऊनी धरी ब्राह्मणासी व्याघ्र जैसा पशुसी घेऊनी गेला भक्षावयासी विपुस्त्री समा गमे. अतिशोक करी ब्राह्मणी जाऊनी लागे राक्षस चरणी. राखे मजला अहे अहेव पाणी प्राणेश्वरा ते सोडी पित्या. न भक्षी ग गा माझा पती माझी तयावरी अतिप्रीती. मज भक्षी गा म्हणे सुमती वल्लभा ते सोडून या. पती विन ना राहता नारी जन्म व्रताची दगडा परी. पहिले माते स्वीकारी प्राण राखे पतीचे. पती लावण्य पूर्वयेसी वेदशास्त्र पारंगेसी. याचा प्राण जरी तू राक्षसी जगी होईल तुझ पुण्य. कृपा करी गा आम्हावरी होईन तुझी कन्याकुमारी. मज पुत्र होतील जरी नाम वाढवीन तुझे मी. ऐसे नाना परी देखा विपस्त्री करी महादुःखा. बोल न मानुनी राक्षसे एका त्या ब्राह्मणा ते भक्षिले. पती ते भक्षिले देखोनी शाप वदली ते ब्राह्मणी. म्हणे राक्षसा एक कानी शाप माझा निर्धारे. तू राजा सूर्यवंशी शापास्तव राक्षस झालासी. पुढे मागुते राजा होसी द्वादश वर्षे क्रमोनी. परिरमता स्त्रिय सवे प्राण जाईल स्वभावे. अनाथा भक्षिले दुष्टभावे दुरात्मा तू राक्षसा. शाप देऊनी तया वेळी पतीच्या अस्थी मिळवूनी जवळी काष्टे घालून या प्रबळी अग्निप्रवेश केला तिने. ऐसे असता राव देखा क्रमी बारा वर्षे निका. पुनरपी राजा होऊनी एका आप आला आपुले नगरासी. विप स्त्रियेचे शापवचन स्त्रियेचे सांगितले खून. मने संग करिता तक्षण मृत्यू असे आपणासी. ऐकोनी पतीचे वचन मध्यती दुःखी करी आपण. मन करुनी निर्वाण त्या जवया प्राण पाहतसे. मध्ये ती म्हणे रायासी संतान नाही तुमचे वंशाशी. वनी कष्टला बारा वर्षी आपुले कर्म न चुकीचे. ऐकोनी सतीचे वचन शोके दाटला ती गहन. अश्रू आले नेत्रातून काय करू म्हणतसे. मंत्री वृद्ध पुरोहितासी बोलविले परियेसी. ब्रह्महत्या घडली आम्हासी विमोचन होय कवने परी. मंत्री वृद्ध पुरोहित तयासी म्हणती एका मात तीर्थे आचरावी समस्त तेने पुनिता व्हाल. तुम्ही करुणी ऐसा विचार राजा निघे तीर्था साचार. सर्व तीर्थ परिकर विधिपूर्वक करीतसे. ज्या ज्या तीर्था जाये आपण अनेक पुण्य करी जान. यज्ञाधिक कर्म अन्नदान ब्रह्मानदिका देतसे. ऐसी नाना तीर्थे करीत परी ब्रह्महत्या सेवेची येत. अघोर रूपी असे दिसत कवने परी न जायची. कष्टोनी राजा बहुता परिनिर्वाण होऊनी मना भीतरी हिंडत पातला मिथिलापुरी चिंताग्रस्त होऊनिया. नगराबाह्य प्रदेशी श्रमोनी राजा परियेसी चिंता करी मानसी वृक्षछाये बैसलासे. ऋषीश्वरा समवेत जैसा रुद्र प्रकाशित गौतम ऋषी अवचित तया स्थानासी पातला. राजा देखुनी गौतमासी चरणी लोळे संतोषी नमन करी साष्टांगेशी भक्तिभावे करोनिया. आश्वासुनी तये वेळी गौतम पुसे करुणा बहाळी क्षेम समाधान सकळी पुसता झाला वृत्तांत. काय झाले तुझे राज्य अरण्यावासाचे काय काज चिंताकुलित मुखाभुज कवन कार्य घडले असे. ऐकोनी ऋषीचे वचन राजा सांगे विस्तारून शाप झाला ब्रह्मवचन ब्रह्महत्या घडली मज. प्रायचित्ते सकळीक यज्ञादिकर्मे धर्माधिक सुक्षेत्रे अपार तीर्थे देख आपण सकळ आचरली. शमन न होय महादोष सेवेची येत अघोर वेश व्रते आचरलो कोटीश न जाय दोष सर्वता. आजीचेनी माझे सफळ जनन दर्शन झाले जी तुमचे चरण होतील माझे कष्टे निवारण म्हणून चरणा लागलो. ऐकोनी रायाचे वचन करुणा सागर गौतम आपण म्हणे भय साडिगा निर्वाण वचन तारील शंकर मृत्युंजय. तुझे पाप निवार नासी सांगेन तीर्थविशेषी महापातक सहारावयासी गोकर्ण क्षेत्र असे भले. स्मरण करिता गोकर्णासी ब्रह्महत्यादी पापनाशी तेथे ईश्वर सदा निवासी मृत्युंजय सदाशिव. जैसे कैलासाचे शिखर अथवा स्वर्ध सरदुनी मंदिर निश्चय वास कर्पूर गौर गोकर्ण क्षेत्री परियेसा. जैसी अंधकार रजनी प्रकाशवया जेवी अग्नी चंद्रोदय जरी होय निर्वाणी तरी सूर्यप्रकाश विनगती नव्हे. तैसे नमस्त तीर्थाने नाम पाप नच जाय याची कारणे सूर्योदयी तमहरणे तैसे गोकर्ण दर्शने होय. सहस्र ब्रह्महत्या जरी घडल्या असत्या या शरीरी प्रवेश होता गोकर्ण क्षेत्री शुद्धात्मा होय परियेसा. रुद्रापेद्र विरिची देखा जाऊनी तया स्थानी एका तप केले हो सकळिका कार्यसिद्धी होय त्या प्रती. भक्तिपूर्वक तया स्थानी जप व्रत करीती जाणोनी फळ होय त्या लक्षगुणी असे पुण्यक्षेत्र ऐसे. जेथे ब्रह्मा विष्णू देखा इंद्रादी देव सकाळिका साध्य झाले तप एका आवगळे वेगळे काय सांगू. जाना तो साक्षात ईश्वर गोकर्ण क्षेत्र कैलासपुर प्रतिष्ठा करी विघ्नेश्वर विष्णू निरो निरोपे विनयार्थ. समस्त देव तेथे येती पुण्यक्षेत्री वास करीती ब्रह्म विष्णू इंद्रा सहिती विश्वदेवे मरदगुण. चंद्र सूर्य वस्वा दिक पूर्वद्वारी राहिले एक प्रीती करी भक्तिपूर्वक पैसले असती तये स्थानी. अग्नियम चित्रगुप्त एकादश रुद्र पित्र दैवत दक्षिण द्वारी वास करीत संतोषी राहिले असती. वरुणा सहित गंगा गंगा सकळी राहती पश्चिम द्वार स्थळी प्रीती करी चंद्रमौळी तया साकळा सकळा परियेसा. कुबेर वायू भद्रकाळी मात्र देवता चंडी सकळी उत्तरावास त्रिकाळी पूजा करीती महाबळेश्वराची. चित्र रथाती विश्वावसू परियेसी चित्रसेन गंधर्व सुरसी पूजा करीती सदाशिवाशी सदावा सोनी तया ठाई.
घृताची रंभा मेनका तिलोत्तमा उर्वशी एका नित्य नृत्य करीती देखा महाबळेश्वराचे सन्मुख. वशिष्ठ कश्यप कण्व ऋषी विश्वामित्र महा तापसी भरद्वाज जैमिनी जाबाल ऋषी पूजा करीती सदा तेथे. कृतयुगी ब्रह्मऋषी आचार करीती महातापसी महाबळेश्वराचे भक्तीसी राहिले गोकर्ण क्षेत्रात. मरीची नारद अग्नी ऋषी दक्षादी ब्रह्मऋषी परियेसी झाली असेल. विस्तारुणी ते आम्हासी सांगावे स्वामी करुणेसी म्हणून लागला चरणासी अति भक्ती करोनिया. म्हणे गौतम तये वेळी गोकर्ण क्षेत्र महाबळी जाणो आम्ही बहुकाळी अफार साक्षी देखील असे. गेलो होतो आम्हा आम्ही यात्रे देखील दृष्टांत विचित्र आले होते तेथे जनमात्र यात्रा रूपे करोनिया. माध्याह काळी आम्ही तेथे बसलो होतो वृक्षाच येथे दुरुनी देखिले चांडाळी ते वृद्ध अंध महारोगी शुष्कमुखी निराहारी कुष्ठ सर्वांग शरीरी क्रमी पडले अघोरी पूयक्षणित दुर्गंधी कुक्षीरोगी गंडमाळात कफे दाटला असे गळा दंतहीन अति विवळा वस्त्र नाही परिधाना चंद्र सूर्य किरण पडता प्राण जाय कंटकता शौच व्याधी असे बहुता सर्वांगुळ महादुःखी विधवा आपण केशवपणी दिशे जैशी मुख मरणी क्षणाक्षणा पडे धरणी प्राणत्याग करू पाहे. ऐशी अवस्था चांडाळीशी आली वृक्ष छायेशी देह टाकीला धरणीशी तुजुवाय पाहे प्राण आपुला. प्राण त्याजिता तये वेळी किमान विमान उत्तरे तत्काळी शिवदूत अतिबळी त्रिशूळ खटाग धरुनिया टंकायुधे चंद्रभाळी दिव्यांकाती चंद्रासारखी केवळी किरीटकुंडले मिरवली चतुर्वर्ग येणे परी. विमानी सूर्यासारिखे तेज अतिविचित्र दिसे विराज आले चांडाळी आज अपूर्व वर्तले तये वेळी. आम्ही पुशिले शिवदूताशी आले ते कवन्या कार्यासी दूत म्हणती आम्हासी न्यावया आलो चांडाळी ते. ऐकोनी दूताचे वचन विस्मित झाले आमुचे मन पुनरुपी केला त्यासी प्रश्न ऐकराया तू एक चित्ते. ऐशी या चांडाळी पापिनीसी कैसी योग्य विमानेसी नेऊन या श्वानासी सिंहासनी कैसे योग्य. या जन्माधारभ्य ऐसी पापे पाप संग्रहासी ऐशी पापिन दुर्वर्त इसी केवी न्या न्याल कैलासा. नाही इसी शिवज्ञान न करीचे हे तपसाधन दया सत्य कदा नेने इसे कैसे न्याल भू तुम्ही. पशु मांस आहार इसी सदा करी जीवहासी ऐशिया दुष्ट कुष्टी पापिनीसी केवी नेता स्वर्गभुवना. अथवा कधी शिवपूजन न करी पंचाक्षरी जपन नाही केले शिवस्मरण ऐसी केले कैसे न्याल तुम्ही. शिवरात्री उपोषण नाही केले पुण्यदान यज्ञ यागादी साधन नाही केले इने कधी. न करी स्नान पूर्व काळी नेने तीर्थ कवने वेळी अथवा व्रतादी सकळी केले नाही इने कधी. सर्वांगी पुये शोणित दुर्गंधी ऐसे बहुत ऐशी चांडाळी दुर्वत कैसे विमाने बैसवाल. अर्चन जन्मांतरीचे म्हणा कुष्ठ सर्वांगतेची खुना क्रमी निगती मुखातून पूर्वाजित काय केले. ऐशी पापिनी दुराचारी केवी नेता कैलासपुरी योग्य नव्हे चराचरी तुम्ही.
केवी न्याल इसे. गौतम म्हणे रायासी ऐसे पुछिले दूतासी त्यांनी सांगितला आम्हासी आद्य आद्यंत तये चांडाळीचा. म्हणे गौतम ऋषेश्वर चांडाळीचे पूर्वापार सांगेन तुम्हास सविस्तर असे आश्चर्य परियेसा. पूर्वीचे जन्मस्थान ब्राह्मण कन्या असे जाण सौदामिनी नाम असे पूर्ण सोमाबिंबासारखे मुख अतिसुंदर रूप ऐसी उपहर जाहली पितृगृहासी न मिळे वर तियेसी चिंता करी माता पिता. न मिळे वर सुंदर तिसी उन्मत्त जाहली दहा वरुषी मिळवूनी एका द्विजाशी गृहे गृहयुक्तेसे लग्न केले. विवाह झाल्यावरी होती तया पतीचे घरी त्व क्वचित काळ येणे परी होती नारी परियेसा. वर्तता असे पुढे देख तिचे पतीस झाले दुःख पंचत्व पावला तात्कालिक विधिलिके करोनिया. ऐकोनिया तिचे माता पिता कन्या आपुले घरा आणिती त्व तत्वता पतीचे दुःखे दुःखिता खेद करीते नारी. अतिसुंदर पूर्ववयासी मंदे व्याप्त प्रतिदिवसी चंचळ होय मानसी पुरु पुरुषा ते देखोनिया. गुप्त रूपे क्वचित काळी जारकर्म करी ते बाळी प्रकट झाले तत्काळी गोप्य नोहे पातक. आपण विधवा असे नारी पूर्व वयासी अतिसुंदरी विषवी विषयी प्रीती असे भारी स्थिर नोहे तिचे मन. ऐसे तिच्या पातकासी विदित झाले सर्वासी वाळा वाळीत केले तियेसी माता पिता बंधुवर्गी. माता पिता बंधुजन तिथे त्यजिती निर्भस्तोन आपण प्रायश्चित्त घेऊन शुद्ध झाले परियेसा. शंका होती पहिली तिसी निशंक झाली व्यभिचारासी प्रकट रूप अहर्निशी रमू लागली नगरात. तिये नगरी एक वाणी रूपे होता अति लावण्य गुणी त्यासी तिने पूर्व वयस देखुनी झाली त्याची कुलस्त्री. तया शूद्राची या घरी वर्ततसे ते नारी ऐसी पापिनी दुराचारी कुळ वैरीन बेचाळीस. श्लोकत्रिय कामेन निश्चय नश्यती ब्राह्मणो हि न सेवया राजानो ब्रह्मदंडेन यतयो भोग संग्रहात. टीका. स्त्रिया नासती कामवेगे ब्राह्मण नासती हीन सेवे राज्य जाये द्विजो क्षोभे यती नासे विषय सेवेन. शूद्रासेवे अहर्निशी रमत होती अतिहर्षी पुत्र जाहला तियेसी शूद्रग्रही असता. नित्यमास आहार तिसी मद्यपान उन्मतेसी होऊनी तया शूद्र महिषी होती पापिनी दुराचारी. वर्तता एके दिवशी उन्मत होऊनी परियेसी छेदिले वासरू आहारासी मेष म्हणोनी पापिनीने. छेदोनी अवश्य परियेसी पाक केला विनयेस येसी शिर ठेविले शकियासी दुसरे दिवशी भक्षावया. आपण भ्रमित मद्यपानी जाग्रत जाहली अस्तमानी वासरू पाहे जाऊने धेनू दोहा वया लागी. वत्सस्थानी असे मेष भ्रमित जाहली अतिक्लेश घरी पाहतसे शिरास स्पष्ट दिसे वासरू. अनुतुम तप्त होऊनी तये वेळी शिव शिव म्हणे चंद्रमौळी अज्ञानाने ऐशी पापे घडली म्हणून चिंता दुरात्मिनी. तया वस्त शिराशी निक्षेप केला भूमीशी पती कोपेल म्हणून परियेसी चर्म निक्षिपेले. जाऊनी सांगे शेजार लोका व्याघ्रे वत्स नेले एका भक्षिले म्हणून रडे देखा पती पुढे येणे परी. ऐसे कित्येक दिवसावरी नांदत होती शूद्र शूद्रा घरी पंचत्व पावले ते नारी नेली दु ती दुती यमपुरा. घातली तियेसी नरकात भोग भोगी अति दुःखित पुनरपी जन्मा जन्मा चांडाळी जात उपजली नारी परियेसा. उपजताची जाहली आंधळी वि विद्रपवर्ण जैशी काजळी माता पिता क्वचित काळी प्रतिपाळी ती माया मोहे. उद्दिष्ट अन्न घाली ती तोंडा स्वजन तियेचे अखंडा बाळपणी तेसी विखडा विघडा पसी पोसिता ती येणे परी. ऐसे असता वर्तमानी सर्वांग झाले कुष्ठवर्णी पंचत्व पावली पिता जननी दरिद्र झाली निराश्रयी. सर्वांग कुष्ठवर्ण पीडित त्याजिती तयेस स्वजनभ्रांत भिक्षा मागुनी उदर भरित रक्षण करी शरीर आपुले. येणे परी चांडाळी वर्तत असे बहुत काळी क्षुधेने पीडित सर्व काळी आपण अंधकुष्ठ देही. न मिळे तिसी वस्त्र अन्न दुःख करीत अति गहन ऐसे तिचे पूर्वकर्म झाली वृद्ध अति कष्टे. भिक्षा मागे जनासी मार्गी पाडुनी अहर्निशी कधी न भरे उदर तिसी दुःखे विलापे अपार. व्यधी असे शरीरासी शोणित पुये परियेसी दुर्गंधी येत असे महादोषी सर्वांग कुष्ठे गळत असे. ऐसे वर्तता माघमासी लोक निघाले यात्रेसी महास्थान गोकर्णासी कलत्रपुत्र सहित देख. शिव रात्रीचे यात्रेसी येती लोक देशोदेशी चतुर्वर्ण आसपासी हरीशी हरुषे येती परियेसा. देशोदेशीचे राजे देखा हस्तिरथा दिस सहित एका येती समस्त भूमांडलिका महाबळेश्वर दर्शनासी. ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र येती त्रा यात्रेशी विनोद समारंभ वाद्यनाद अमित लोक परियेसा. किती हासती गायन करीती धावती नृत्य करीत येती शिवस्मरणे गर्जना करीती यात्रा प्रसंगी जन देखा. ऐसी महाजना समावेत चांडाळी गेली तेथे त्वरित सवे भिक्षुक असती बहुत तया सवे जात असे. येणे परी गोकर्णासी चांडाळी पातली सायासी करावलंबे महाजनासी भिक्षा मागे करुणा वचने. लोक जाती मार्गात शयन करी आक्र दत कर ओढोनी मागत महाजन लोकांसी. पूर्वीची पापी आपण पीडत असे याची कारण भिक्षा घाला क्षुधा निवारण म्हणून मागे सकळीक. नेने कधीच वस्त्र प्रावरण धुळीत लोळे आपण क्षुद्राकांत होतसे मरण धर्म करा सकळासी म्हणे. सर्वांगी रोगग्रस्त वस्त्राविन बाधे शीत अक्ष नाही क्षुद्राकांत धर्म करा सकळीक हो. पूर्वी जन्म शतांत तरी नाही केले पुण्य एरी याची कारणे पीडित भारी धर्म करा सकळीक. येणे परी मार्गात चांडाळी असे याचित ते दिवशी शिवरात्री व्रत कोणी न घाली भिक्षा तिसी. एरी विवळे क्षुधाक्रांत जठराग्नी प्रदीप्त असे बहुत धर्म करा ऐसे म्हणत पडली मार्गात ते धवा. पूजेशी जाती सकळ जन त्याते मागे आक्रदोन एक म्हणती हा सोन उपवास आजी अन्न कैचे. हाती होती बिल्व मंजरी घाली ती तियेच्या करी आग्रा नोनी पाहे एरी भक्षण वस्तू नव्हे म्हणे. कोपोनी टाकी ते अवसरी जावोनी पडली लिंगावरी रात्री असता अंधारी अलभ्य पूजा घडली देखा. कोणी न घाली ती भिक्षा तिसी उपास घडला ते दिवशी पूजा पावली त्या शिवासी बिल्व मंजरी शिवमस्तकी. इतुके पुण्य घडले तिसी प्रयत्न न करिता परियेसी तुष्टला ईश्वर हर्षी भवार्णवाकडे केले. येणे परी चांडाळीसी उपवास घडला अनायासी तेथुनी उठली दुसरे दिवशी भिक्षा मागव मागावया कारणे. पहिलीच कुष्ठरोगी असे अशक्त झाली उपवासे चक्षुहीन मार्ग न तिचे जात असे मंद मंद. सूर्यरश्मी करुणी तिसी दुःख होय असमस हसी पूर्वाजित कर्मे ऐसी म्हणती दूत गौतमाते. ऐसी चांडाळी कष्टत आली वृक्ष छाये समीपत तुझ पाहे प्राण त्वरित म्हणोनिया आलो धावोनी. पुण्य घडले इसी आजी उपवास शिवतिथी काजी बिल्वपत्रे ईश्वर पूजी घडले रात्री जागरण. तया पुण्ये करुणी इचे पाप गेले शतजन्मीचे हे प्रीती पात्र ईश्वराचे म्हणून पाठविले आम्हासी. ऐसे म्हणती शिवदूत तियेवरी शिंपुनिया अमृत दिव्य देह पावनी त्वरित गेली एका शिवलोका. ऐसे गोकर्ण असे स्थान गौतमी गौतम सांगे विस्तारून रायासी म्हणे तू निघोन त्वरित जाई गोकर्णासी. जाताची तुझी पापे जाती इह सौख्य परत्र उत्तम गती संशय न धरिगा चित्ती म्हणून निरोपी रायासी. परिसोनी गौतमाचे वचन राजा मनी दृढ संतोषीन त्वरित पावला क्षेत्र गोकर्ण पापा वेगळा झाला तो. ऐसे पुण्य पावन स्थान म्हणून राहिले श्रीपाद आपण सिद्ध म्हणे एक कथन नामधारका एक चित्ते. म्हणून सरस्वती गंगाधरू सांगे गुरुचरित्र विस्तारू श्रोते करुणी निर्धारू एक चित्ते परियेसा. इथे श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरू श्री नरसिंह सरस्वते पाख्याने सिद्ध नामधारक संवादे गोकर्ण महिमा वर्ण नाम सप्तमो अध्याय. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.